आम्ही कोणता रेस्टॉरंट?
तर आमचा पुन्हा झाला पोपट. आम्ही माझं ढोंगण काय वायब्रेनियमनी बनलं आहे का हे?
cruise आहे.
एकशे चाळीस रुपयाला एक प्लेट. तर आज आम्ही चाललो आहे फेरी राईड ट्राय करायला. सी एस एम टीहून आम्ही टॅक्सी केलेली आहे. इथे ऑटोज वगैरे भेटत नाही, तर टॅक्सीने एटी रुपीज घेतले आमच्या दोघांचे मिळून, जास्त घेतल्यात आहे ना, पण तरी घाई होती, आम्हाला पोचायचं होतं. आणि आता तिथे एक घंटा आधी बोलवलं होतं, पण आता अर्धा घंटाच बाकी आहे. म्हणजे अकराची फेरी होती, आम्हाला दहा वाजता बोलवलं होतं. आम्ही साडे दहाला तिथं पोचतोय आणि बघू मग कसा एक्सपिरियन्स आहे काय. तर आमचा पुन्हा झाला पोपट. आम्ही चुकून त्या सी एस एम टीवर पोचलो होतो. आम्ही एम टू एम बुक केली आहे, ती ती येते भाऊच्या धक्क्यावर. तर आम्ही आता उलटं कामं केले, स्टेशनवरून पहिले गेटवे ऑफ इंडिया गेलो आणि मग तिथून आता उलटं अजून पैसे देऊन भाऊच्या धक्क्यावर चाललो आहे. तशी चुकी करू नका, डायरेक्ट लोकेशन येते त्या लोकेशनवरच जा. फेरी आहेच सी एस एम टीपासनं, पण आम्ही एम टू एम केलेली आहे, ते cruise जरा चांगला आहे, तर त्याचा दुसरा जागी येतं. तर आम्ही आता पोचतो की नाही काय माहिती, दहा चौवेचाळीस झाले, अकरा दहाला ती निघते म्हणते आणि दहा मिनटं आधी तिथं पोचावं लागतं. तरी बघू आता काय होतं. ही बोट आहे,
खूप मोठी आहे.
इथं पण दिल्ली दिल्ली चालतंय मॅडम, आराम आरामात. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे. कशी आहे मग छोटीशी
छान आहे.
छोटीशी बोट? फक्त हजारो लोक मावतात. गरम होत आहे बघ ना समुद्रात तिकडे. अशी छोटीशी आमची बोट आहे एक, या छोट्याशा नावेत चाललो आहे आम्ही. आमची बुकिंग कुठे आहे ते बघावं लागेल, आधी कोणाला तरी विचारावं लागेल. तर इथनं वरचा रस्ता आहे आपला. चला मॅडम पटपट. वर दिसतंय का ते ब्रेकफास्ट वगैरे करतायत. तिकीट्स जास्त महाग नाही आहे, एक फोर नाईंटीची आहे आणि एक हजारची आहे आणि एक पंधराशेची असं काहीतरी आहे. तर ज्यांना लाउंजेसमध्ये वगैरे बसायचं आहे त्यांच्यासाठी स्पेशल आहे, पण तुम्ही जर समुद्रात येताना लाउंजेसमध्ये बसता आतमध्ये तर काही अर्थ नाही आहे. थोडा वेळ एसीत बसतो आम्ही, नंतर बघतो व्ह्यू, कारण की भयंकर गरमी होते मुंबईत. हां, तर इथून अलिबागला किती वेळ लागतो मला तरी माहिती, पण हां हां आत्ता बरं वाटतं, तर खूप चांगलं वाटत आहे. आणि ऑनबोर्डिंग असते तर थोडंसं इथे अर्धा तास आधी पोहोचावं लागतं, आम्ही थोडं जास्तच लेट झालो, पण तरी बऱ्यापैकी वाटतंय. इथे आल्यावर असं वाटतच नाही आहे की आपण बोटमध्ये आहे म्हणून, असं वाटत आहे कोणत्यातरी रेस्टॉरंटमध्ये बसलेलो आहे. पण बाहेर बघितल्यावर मग दिसतं बॅक साईड पण आहेत ना.
अरे सर्व टेबल्स
तर आमच्या बायकोबाई थकलेल्या आहेत आणि बसलेल्या आहेत सोफ्यावर. तर कसं वाटतंय बायकोबाई तुम्हाला आज बोटमध्ये येऊन, फेरीमध्ये येऊन?
बोट नाहीये म्हटलं, ती cruise आहे.
ओ my God, cruise मध्ये फिरताय तुम्ही. कुठे चालली आहे cruise मध्ये?
अलिबाग.
मजा आहे मग. हे पकड मग तिकीट, सामानावर लक्ष द्या, मी चाललो. तर स्कोडा कुशाक झोन आहे हे, इथे आपण थांबणार आहोत. काहीतरी घ्यावं वाटत आहे, प्यावं वाटत आहे, काहीतरी प्यायचं. बायकोबाई प्यायचं काय? तिथे तिथे मदत कॅफे वगैरे आणि समोसाच वगैरे अवेलेबल आहेत. तर एम टू एम वाले जर हा माझा व्हिडिओ बघतायत तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. वॉशरूममध्ये स्प्रे ठेवलेले आहेत, कोणत्या याने ठेवलेले आहेत? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की माझं ढोंगण काय वायब्रेनियमनी बनवलं आहे का?
एवढा फास्ट स्प्रे आहे तो. म्हणजे आता बरं झालं मी पहिले मारून बघितला, जर डायरेक्ट मारला असता ना डायरेक्ट तोंडातच पाणी बाहेर आलं असतं. इथं आपण आता काहीतरी खाणार आहे मिमोस कॅफेमध्ये. मलाई kulfi only two hundred rupees. तर इथे पोहा आहे एकशे चाळीस रुपयाला एक प्लेट, उपमा एकशे वीस रुपयाला, बाकी सगळं त्याच्यावर आहे. आणि सँडविचेस घेऊ आपण, कारण की ते दीडशेपासून सुरुवात आहे. क्लासिक चीज सँडविच एकशे साठ, मग नंतर अडीचशे अडीचशे अडीचशे. Cheese chutney sandwich one eighty, chicken chilli rice ball three hundred, masala चहा आहे इथे दीडशे रुपयाला फक्त. तर इथे यायच्या आधीच बाहेरून खाऊ. आपण दाखवतो आता आउटसाईड व्ह्यू. लोक गाड्या पण घेऊन जातात आपापल्या, एवढ्या कार्स मावल्या तिथे बघू शकता तुम्ही. आणि सगळीकडे समुद्रच समुद्र. ऐको घाई किती आहे तुला? सावलीत जायचं तुला आहे ना?
हा.
तर इथं बसायला इथं पण जागा आहे. इथं ते नाही आहे का ते सिगल्स, ते खायला येतात ते दाणे गिने उडत दिसून नाही राहिले इथं. काय करतात?
मी व्हिडिओ काढत आहे सिनेरीचा आणि त्याच्यामध्ये
अच्छा, मी सीनरी आहे तुझ्यासाठी. हा. तर इथून जर तुम्हाला दिसत असेल बॅक साईड, ही एवढी मोठी शिप आहे. असं मी वर घ्यायचा प्रयत्न करतो. काय बोलायचं तुम्हाला मॅडम?
आपण फोटोच नाही काढले.
इथे फोटोजच नाही काढले आम्ही. आम्ही नुसतं व्हिडिओजच काढतो, नुसतं फोटोजच काढत नाही. मग ते नेहमी मला बडबड करते, आपण फोटोजच नाही काढला, आपण फोटोच नाही काढला. माझ्यावर डायरेक्ट व्हिडिओवाली मेमरी येईल, फोटोच पाहिजे.
आता आपण कोणत्या मोबाईलमध्ये फोटो काढत आहे? माझ्या रेडमी नोट नाईन.
हां, काढणं तर काही नाही होत माझ्या. तर आपण आता एका गावाला पोहोचलो आहे. इथून अलिबागसाठी वेगळा रूट आहे. तर इथून आता कार बाईक्स वगैरे निघतायत, खालून त्यांनी उघडलेलं आहे. तर आमच्या बॅग आम्ही आतमध्येच सोडून आलो होतो. मॅडमच्या म्हणण्यावर कोण नेते म्हणे. आहे सक्सेसफुली इथे पूर्ण बोट रिकामी झाली आहे आणि आमच्या दोनच बॅग तिथे ठेवलेले आहेत. चला मग. तर बॅटरी डाऊन झालेली आहे, पण तरी बघूया इथून काय आहे ते ऑप्शन. त्यांनी सांगितले होते की ऑटोज वगैरे आहे म्हणे इथनं, आणि एक आहे की ते बसचं पण त्यांच्याकडेच असतं म्हणे. आता बघूया त्यांच्याकडे काय काय आहे त्यांना. तर एका cruise मध्ये किती लोक होते बघू शकता तुम्ही. अजूनही येतच आहेत मागून आणि आपल्यापेक्षा जास्त पुढे गेलेले आहेत. इथून जायचं पैदल.
नाही, नको, आपण बसने जाऊ ना त्यांच्या. ती छोटी मिनी बस.
छोटी मिनी बस आहे यांच्याकडे जायला. तर इथे वेटिंगसाठी थांबलेत सगळे लोक. ती एक बस आहे, असे चार पाच आहेत. बसने जायचं तुला?
हम्म थकली मी.
थकली का? अजून सुरुवातही नाही झाली दिवसाची.
ऊन आहे ना.
<laughs> इधर मालूम नहीं पड़ता पर टैन हो रही है, हवा ठंडी है ना, इसलिए मालूम नहीं पड़ता.
नमस्कार मित्रमंडळी, आज आपण आलो आहे अलिबागला.
पहिले
कोणासोबत आलो आहे म्हणजे मी कोणासोबत आली आहे तर ते मी आली आहे माझ्या हजबंड सोबत.
नमस्कार.
<laughs> आणि आता फर्स्ट सगळ्यात पहिले आम्ही आता काय केलं काय केलं काय केलं आज आपण?
तयार झालो सकाळी, बाहेर आलो.
आणि मला सूप पिऊ दे सुखाना, तू तुझी ब्लॉगिंग कंटिन्यू कर तिकडे करते.
तर माझ्या नवऱ्याला खूप जास्त भूक लागली होती, सो आम्ही लवकर लवकर गाडी बुक केली आणि पटकन इथे इथे आलो आहे.
प्रॉब्लेम झालेला आहे इथे की इथं हे नाही भेटत, रेंटनं गाड्या भेटणं बंद झालेलं आहे, बाईक्स वगैरे रेंटनं भेटत नाही, तर ऑटोनेच फिरावं लागतात. एक एक किलोमीटर जायला पण पन्नास पन्नास रुपये द्यावं लागतात.
हां.
आम्ही जुगाड केला आहे. काय केलं सर?
हा, तर आम्ही एक जुगाड केला. आम्ही गाडी एक आम्ही बुक करून घेतली, ओळखीने बुक करून घेतली. ॲक्टिवा, ॲक्टिवाच आहे ना?
बबडगरी.
ॲक्टिवा पण खूप पण ठीक आहे, कशी पण असू दे. आमचं इथे आता काम होणार आहे आजचा दिवस. हां, सगळ्यात पहिले भूक लागली तर आम्ही काय बोलवलं, आम्ही बोलवलेलं आहे veg manchow soup.
Veg manchow soup आलेला आहे, कारण की मी तिचं एक्सपेरिमेंटच नसतो करत. मंचाव सूप कुठेही गेलं तरी चांगलंच भेटतं. आता मंचाव सूप मी एन्जॉय करतो, तुम्ही तिकडे ट्राय करते.
आता मी पण व्हेज मंचाव सूप ट्राय करणार आहे आणि आपण नंतर भेटू. आणि मेन गोष्ट म्हणजे काय आहे, इथे व्हेजिटेरियनचा खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे मी प्युअर व्हेज आहे, मी फक्त व्हेजच खाते. तर इथं व्हेजचं एक चांगलं रेस्टॉरंट आम्हाला भेटलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी नंतर कोणतं रेस्टॉरंट आहे, नाव पण सांगेन. ठीक आहे, पहिले मी ट्राय करते आधी कसं आहे.
हे व्हेजिटेरियन असल्यामुळं मलाही व्हेज खायला लागत आहे, बम प्रॉब्लेम झालेला आहे.
नाही, असं काही नाही आहे.
हां, मग इथे काय खाताय मी आता
आता सध्याची गोष्ट आहे की हा व्हेज इथे करणार आहे, बाहेर गेल्यानंतर याचं काय म्हणते वेगळं नॉनव्हेज.
बघू. नाही, मी फिश खासाठी आलेलो आहे समुद्र किनारी, आपल्याला फिश लाग.
आणि मला कुठे पण गेलं तरी फक्त व्हेजच लागत आहे.
कसं आहे मंचाव सूप मस्तच येते. आणि हे इथं सोया सॉस आणि हे वगैरे पण दिलेले आहेत या गोष्टी. ह्या खूप मिस करतो मी अमरावतीत, कारण की जेव्हा आपण कुठेही चायनीज खायला जातो ना, तर हे आम्हाला खूप इम्पॉर्टंट असतं. सोया सॉस, व्हिनेगर आणि रेड सॉस ह्या याच्यासाठी इम्पॉर्टंट असतं की प्रत्येकाचे टेस्ट बड्स वेगळे असतात आणि मला थोडासा विनेगर किंवा सोया सॉस कधी कमी कधी जास्त लागतो. आणि अजून एक किस्सा आहे औरंगाबादचं. हो, मला जेव्हा पोट खराब व्हायचं ना, तर मी जबरदस्त नूडल्स खात होतो, त्याच्यात थोडंसं एक चम्मच सोया सॉस खाऊन घ्यायचा एक्स्ट्रा नूडल्समध्ये, साफ साफ.
तुम्हाला बरोबर जेवाच्या टाइमच सुचते ना सगळ्या गोष्टी.
नाही, असं काही नाही आहे, चोवीस तास मी हेच बोलतो, या नॅचरल आहे ते, जेवण खाणं आहे ते सगळं नॅचरल आहे.
म्हणजे मला जेवण नाही गेलं पाहिजे जास्त, असं असं कॉन्टॅक्ट.
नाही, असं नाही बोलतो, भांडण नाही करायचं त्याच्यात. एवढं तिखट कसं दिलं मी मंचा सूप?
तिखट नाहीये म्हणजे सूप.
हो ना, तिखट आहे.
नाही, तुम्ही काहीतरी घेतलं का यातलं?
हो, टोमॅटो सॉस टाकला होता हवाला.
हा टोमॅटो सॉस नाहीये, हा चिली सॉस आहे. चिली सॉस घेतला.
मस्त होतं पण एकदम वराडी फील आला सूपचा.
आणखी देऊ?
नाही, तू घे.
नाही, मला नाही पाहिजे.
नाही, मस्त लागत आहे, घे ना, घे ना, घे ना.
भाजी बोलवली होती
नाम क्या है?
पनीर लसुणी टिक्का मसाला.
पनीर, सॉरी, पनीर लसुणी टिक्का मसाला नवीन आहे काहीतरी, सो
पनीर लसुणी टिक्का मसाला.
ओके, आणि सोबत
आम्ही ट्राय करणार आहे. आणि सोबत आम्ही बोलवला आहे एक lachha paratha, Butter lachha paratha, sorry butter lachha paratha.
butter lachha paratha. तर आम्हाला हा सिक्स्टी रुपीजमध्ये पडलेला आहे बचा बटर लच्छा पराठा. आणि याचा रेट काय भाजीचा? दोनशे सत्तर रुपयात भाजी पडलेली आहे.
दोनशे सत्तर समथिंग काहीतरी आहे.
आणि पण एकाच पराठ्यात होऊन जाईल असं वाटत आहे. आणि आमची फेवरेट डिश, एक सवय आहे माझ्यावालीला, माझ्यासाठी काहीतरी करते ती, तर ते मला खूप आवडतं. काय करतं?
कांदा, त्याच्यावर निंबू मस्त आणि त्याच्यावर मग असं
बरं, हे शिकवलं कोणा तुला?
मीठ. हे माहिती आहे का, मी खरं सांगू का तुम्हाला, मला कोणी शिकवलेलं आहे हे? मी शिकवलेलं आहे मी माझ्या नवऱ्याला. <laughs> सॉरी, असं काही नाही आहे, असं काहीच नाही आहे. माझ्या नवऱ्याने मला शिकवलेली आहे ही डिश. असं तेव्हापासून मीच करते, पण त्यांच्यासाठी करते.
तर हा आमचा जेवणाचा रिच्युअल आहे की जेवणाच्या आधी तीन कांद्यावर निंबू ते डिश बनवून माझ्यासाठी घेते प्लेटमध्ये. आता आम्ही खातो.
तर आता आमचं जेवण झालं आहे. आता आम्ही कोणत्या रेस्टॉरंट, वेव्ज रेस्टॉरंटमध्ये आलो होतो आणि ते फक्त प्युअर व्हेजवाल्यांसाठीच आहे, नॉनव्हेजवाल्यांसाठी नाही आहे. आणि जी आम्ही गाडी बुक केली, I mean जे काय म्हणतात त्याला, बुक नाही केली आहे ना, हां,
बुक नाही केली आहे, जुगाड केली आहे. आमचा एक फॅन भेटला आणि गा इथं गाडी नव्हत्या भेटत, पन्नास पन्नास रुपये लागत होते अर्धा अर्धा किलोमीटर जायला पण. तर त्या फॅननीच आम्हाला गाडी अरेंज करून दिलेली आहे. गाडीची हालत थोडीशी कशी तरी आहे, पण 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 चालवायला मस्त आहे, काही त्रास नाही आहे.
म्हणजे बऱ्यापैकी आहे, एवढी पण खराब नाही आहे. चालवायला कशी आहे? हां <laughs>
आणि आता फक्त आम्ही कुठेतरी जाणार आहे, ते कुठे चाललो आहे ते हिच्यासाठी सरप्राईज आहे नेहमीप्रमाणे. <laughs> ते गेल्यावर दाखव.
हा हा मला नेहमी सरप्राईजच देत राहते. <laughs> हा, आवडते.
आवडतात ना? मस्त मग चला.